शिवसेना उबाठा विभाग प्रमुख प्रमोद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. मानखुर्द शाखा 143 जवळ शिवसेना उबाठा विभाग क्रमांक 9चे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी स्वाक्षरी मोहीम देखील राबवण्यात आली. निमिष भोसले, महिला विभाग संघटक शिंदेताई, धन्वंतरी सोनवडेकर, शाखा प्रमुख किरण सावंत, सर्व शिवसेना उपशाखा प्रमुख, महिला अधिकारी उपस्थित होते. विभाग प्रमुख प्रमोद शिंदे यांनीही विरोध व्यक्त करत मोदी आणि अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली. प्रमोद शिंदे यांनी आपल्या भाषणात भारताची बुद्धिमत्ता अपयशी ठरल्याचे सांगितले.
पाक व्याप्त काश्मीर घ्या म्हणून ही आजची ओरड नाही आहे. गेले कित्येक वर्ष आपण हेच म्हणतोय की ते घ्या, कारण काय मुळात ज्या काय अतिरेकी कारवाया चालू आहेत त्याला खत पाणी द्यायचं काम किंवा त्याला बेस द्यायचं काम आहे हे पाकव्याप्त काश्मीरमधून होतं आहे. त्यामुळे मुळात तोच मुद्दा जर उकरून काढला, तर तेच जर आपण आपल्या ताब्यात घेतलं तर नक्कीच, कारण बांगलादेश मिळवल्यानंतर कित्येक वर्ष हे आपल्या वाऱ्याला सुद्धा फिरकत नव्हते. तर आता आता ह्यांनी मदत डोकं वर काढायला सुरुवात केली. आता डोकं वर काढायला सुरुवात केले काय ती एक त्याला राजनीती रंग चढवला जातोय किंवा राजकारणासाठी त्याचा निव्वळ उपयोग केला जातोय. त्यामुळे काय ह्या पाकव्याप्त काश्मीरच घ्यायला पाहिजे, त्यांची नायनाट करायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही तुम्ही तुम सत्तेत नव्हते तेव्हा तुम्ही दुसऱ्यांवर बोटं दाखवत होते, त्याच्यात 3 बोटं तुमच्याकडे होती. आज हल्ले होत आहेत, त्याचा जबाब तुम्ही द्यायलाच पाहिजे. आणि आम्ही तर म्हणतो की पाकव्याप्त काश्मीरच नव्हे, संपूर्ण पाकिस्तान उखडून टाकाल. जर एवढंसं इस्रायल स्वतःच्या अस्तित्वासाठी अमेरिका, रशियासारख्या मोठ्या मोठ्या देशांचे मागणीला भीक घालत नाही, शांतता राहा किंवा बोलणी करायला बसा, हे त्यांना इस्रायलला सांगितलं पण नाही, एवढूसा देश आहे तो. पण जेव्हा त्याच्या छाताडावर घाला येतो तेव्हा जो तो जसा उठतो. आज भारत चौथी महाशक्ती म्हणून जगात बघितली जाते. मग ही महाशक्ती एखाद्या पाकिस्तानला धडा शिकवू शकत नाही, चीनला धडा शिकवत नाही. आम्ही नक्कीच द्यायला पाहिजे. 4 दिवसापूर्वी मोदी साहेब तिथे जाणार होते, का कॅन्सल झाला हा सगळ्यांच्याच मनात असलेला प्रश्न आहे की त्यांचा दौरा कॅन्सल होतोय, तो का कॅन्सल झाला?
आणि त्याच पट्ट्यामध्ये हा एवढा मोठा हल्ला होतो, कारण त्यांची स्ट्रॅटेजी तीच होती, कुठेतरी त्यांना ही घटना घडवायची होती. आता ती घडवायची होती का कोणी घडवायला लावली त्याचा सुद्धा शोध लागला पाहिजे. आणि अचानक ही 26 निरपराध म्हणजे निष्पाप माणसं एक सुट्टीचा आनंद घ्यायला जातात, कोणी लग्न झालंय आपला हनीमून करायला एक बाबा एक चला बाबा लग्न झाल्यानंतर 8 दिवस माणूस नंतर परत त्याला त्याच्या कामकाजात जायचं असतं, त्यामुळे त्या दृष्टीने तो पर्यटनाचा आनंद घ्यायला जातोय आणि तो तिथे नाहक त्यांचा दोष काय, ही जी माणसं निष्पाप गेलेली आहेत यांचा दोष काय? म्हणून आज आमच्या विभाग प्रमुखांनी सांगितलं की बाबा त्यांना शहीद हा दर्जा, कारण शहीदच दर्जा द्यायला पाहिजे, कारण जीवाची पर्वा न करता आमचं पर्यटन वाढायसाठी आमच्या काश्मीरचा विकास व्हावा, आमच्या काश्मीरला पैसे मिळवले आहात, आमच्या काश्मीरचं आर्थिक घडी बसावी म्हणून पर्यटनाला जी चालना दिली जाते, आज त्याच पर्यटनावर घाला झाला आहे. आता कोणी जगातलं काय आपल्या देशातली लोकं तिथे फिरायला जाणार नाही आणि काश्मीरची जनता जी पर्यटनावर चालते ती उपासमारीला भविष्यात त्यांच्यासमोर उपासमारी आ वासून उभी राहणारी आहे. त्याच्यामुळे ह्या भ्याड हल्ल्याचा जेवढा निषेध करू तेवढा कमीच आहे. मी बघा, मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की तुम्ही 56 56 करत होते, मी तुम्हाला ते एक भाषण पाठवलं आहे, त्यात बघा त्यांचं ते मुख्यमंत्री असतानाचं भाषण. आणि तसंच बघायला गेलं तर आदिल हा घोड्याचा व्यवसाय करणारा, आता त्याचे स्वतःचे घोडे असतील का कोणाच्या तरी घोड्यावर तो मजुरी करत होता हे पण आपल्याला माहिती नाही, पण त्याने तिथं म्हटलं की का मारताय ही लोकं, त्यांचा कसूर काय, ही इथे पर्यटनला आले, ही फिरायला आलेत, ही आपली रोजीरोटी वाढवायला आलेत, का तुम्ही मारताय? पण त्याचंसुद्धा त्यांनी ऐकलं नाही. आणि असा एक आदिल नव्हे की जवळजवळ 26 लोकांमध्ये 13 ते 14 मुसलमान आहेत. मध्य प्रदेशचा एक आहे, एक उत्तर प्रदेशचा आहे, म्हणजे ते पण पर्यटन म्हणून गेलेले पण आहेत तिथले स्थानिक. आज तिथे बघा का तुम्ही, मीडिया नाही दाखवत आहे, पण आज बघा तिकडे काश्मीरमध्ये जागोजागी निषेध. आज तुम्हाला सांगतो कानेरिया म्हणून पाकिस्तानचा खेळाडू दिनेश कानेरिया त्यांनी आज स्वतः एक्सवर आपली भूमिका मांडली की हे काय चाललंय म्हणून, का तुम्ही निषेध करत नाही, का सपोर्ट करताय तुम्ही त्याला स्पष्ट, तुम्ही जर नसेल सपोर्ट, तुमचा जर त्याच्यात हात नसेल तर पंतप्रधान शरीफने भूमिका स्पष्ट करावी. म्हणून आज त्या देशात असून तो त्याच्या जीवाला भीती नाही, त्याने आज भूमिका आज स्पष्टपणे मांडली. काश्मीरचा प्रत्येक माणूस खरा काश्मीरी मुसलमान आज हेच म्हणतोय, कारण त्यांचा मुळात त्यांचं पोट आमच्यावर आहे, आमच्या पर्यटनावर आहे, आमच्या अमरनाथच्या यात्रेवर त्यांची पोट आहेत. अमरनाथच्या यात्रेत प्रसाद वाटणारा आम्ही कधीच विचारलं नाही तू हिंदू आहेस का? ते प्रसाद वाटणारे, घोडे फिरवणारे, हे सगळे मुस्लिम आहेत आणि आज त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न उभा राहिला आहे. आणि म्हणून हे जे राजकारण करतात हे आम्ही ठामपणे म्हणतोय. आम्हीच नाही, बाळासाहेबांचं भाषण आज व्हायरल होतंय. तुम्ही बाळासाहेबांचं भाषण बघा. तर ही शिवसेना जन्मालाच यासाठी आले. महाराष्ट्रात मराठी आणि हिंदुस्थानात हिंदू माणसासाठी शिवसेनेचा जन्म झाला आहे आणि तेच बाळकडू घेऊन आम्ही सर्व शिवसैनिक पुढे चाललो.
अत्यंत वेदनादायक घटना आहे. हा निषेध करण्याची वेळ आपल्या सर्वांवर आलेली आहे. संपूर्ण देशामध्ये शोक आहे, वेदना आहेत आणि त्याचबरोबर रागसुद्धा आहे की ह्या घटना, अशी घटना घडायला नको होती, परंतु दुर्दैवाने असं झालेलं आहे. त्याचा सुरक्षा जी आपली यंत्रणा आहे 100% त्याच्यामध्ये जाणून बुजून केलं की काय असं वाटतंय, असं संशय त्या ठिकाणी व्यक्त होत आहे की हे नाही व्हायला पाहिजे होतं, हे झालेलं आहे. आम्ही निषेध या ठिकाणी केलेलाच आहे आणि मागणी केलेली आहे की जो आपला काश्मीर आहे, आपलं जे मूळ काश्मीर आहे, पाकव्याप्त असं म्हणतात त्याला, ते नाही, पाकव्याप्त नाही, हा आपला भारतीय आपल्या देशाचं काश्मीर आहे, ते आपल्याला ताब्यात घ्यावं लागेल आणि हीच वेळ आहे. त्यामुळे मोदी सरकार जे आहे, केंद्र शासन आहे, त्यांना अपील आम्ही करतोय की आता हे जे काश्मीर आहे हे आपल्याला ताब्यात घ्यावंच लागेल. त्या दृष्टीने तुम्ही योजना आखा, संपूर्ण देश तुमच्याबरोबर आहे. <clears throat> बघा, उरीची घटना घडलेली आहे, त्याच्यानंतर पुलवामा झाला आहे आणि पुन्हा ही घटना घडते आहे. वारंवार आपल्या कडून चुका होत आहेत ना, मग तुम्ही गृहमंत्री म्हणून राहण्याचा तुमचा काय अधिकार आहे? त्यांना अधिकारच नाही आहे. कारण काश्मीरचं जे व्यवस्थापन आहे, जी सुरक्षा यंत्रणा आहे, ती थेट गृहमंत्री कंट्रोल करतात ना. मग तुम्ही यापूर्वी ज्या वेळेला इतर जी सरकारं होती त्या त्यावेळेला जी काही आक्रमणं झाली त्यावेळेला तुम्ही त्यांचा राजीनामा मागत होतात ना, मग आता तुमचा राजीनामा का मागू नये? त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. त्यांच्यामध्ये जर संवेदनशीलता असेल तर त्यांनी त्या खुर्चीवर बसता कामा नये, चिकटून बसता कामा नये, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. आणि ही लोकभावना आहे, ही काय पक्षीय मागणी नाही आहे, ही लोकांची मागणी आहे.
सर, काय ना काय गोदी मीडिया जे आहे सत्यता दाखवायला काय घाबरत नाही का काय वाटतं?
हो ना, लपून ठेवतात ना. म्हणजे लोकांना खऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर पुढे आल्या तर लोक चिडतील आणि लोक चिडतील तर रस्त्यावर उतरतील आणि म्हणजे सत्ताधारी आहेत त्यांना चालणं फिरणंसुद्धा अवघड होऊन जाईल. आणि त्याच्यामुळे ज्या काही घडलेल्या घटना आहेत त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी दाखवायचं, लोकांची दिशाभूल करायची आणि त्यातून आपली राजकीय पोळी बांधायची. केवळ सत्तेसाठी तडजोडी करायच्या, सत्तेसाठी भ्रष्टाचारांना स्वतःच्या पक्षामध्ये घ्यायचं, काही करायचं, फक्त सत्तामेव जयते, फक्त सत्ता पाहिजे यांना, बस एवढ्याच. आणि त्याच्यासाठीच ते मला वाटतं झोपतात की नाही मला माहिती नाही, काय जेवतात ते पण मला माहिती नाही, परंतु केवळ आणि केवळ त्यांना सत्ता पाहिजे हे खरंच आहे.
जगात नव्हे, भारतात नव्हे, जगात प्रसिद्ध असलेले, ज्याला सुंदर असं ठिकाण आहे काश्मीर, त्याला स्वर्ग म्हणून संबोधित केलं जातं. अशा ठिकाणी पहलगाम जागी भारतात, महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतातून पर्यटक म्हणून तिथे फिरायला गेलेले होते. सुट्टीचे दिवस आहेत, बायका मुलांसकट काही लोक फिरायला गेले होते, काही लोक आपला लग्नानंतर हनीमून करायला गेले होते. अशा लोकांवर भ्याड अतिरेकी हल्ला करून त्यांना तिथे मारण्यात आलेलं आहे. ह्याचा निषेध करण्यासाठी आज विभाग क्रमांक 9 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही इथे निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेलो आहोत.